रहीमतुल्ला तांबोळी यांचा नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते सत्कार. सेवानिवृत्तीनिमित्त कडेगाव ग्रामस्थांच्या वतीनं नगराध्यक्ष दालनामध्ये सत्कार संपन्न. कडेगाव येथील मुस्लिम समाजातील आदर्श शिक्षक रहीमतुल्ला मनसूर तांबोळी हे DM high school व ज्युनियर कॉलेज कसबा सांगाव येथून विज्ञान विभाग प्रमुख पदावरून 25 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यांनी रत्नदीप हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गंगानगर कबनूर इथंही सेवा बजावलेली असून त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक उच्चपदस्थ विद्यार्थी घडवून ते सेवानिवृत्त झाल्यामुळे कडेगाव शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांच्या हस्ते कडेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये कडेगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी रहीमतुल्ला तांबोळी यांनी नगराध्यक्ष व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार झाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी नगराध्यक्ष धनंजय देशमुख, सभापती विजय गायकवाड, माजी नगरसेवक श्रीमंत शिंदे, प्रकाश शिंदे, जनार्दन साळुंके, एजाज तांबोळी, विलास धर्मे, महेश बामणे, पत्रकार हिराजी देशमुख, पत्रकार परवेश तांबोळी, सुफियान तांबोळी प्रमुख उपस्थित होते. प्रतिनिधी परवेश तांबोळी, कडेपूर.
व्यासपीठावरील उपस्थित लोकप्रिय नगराध्यक्ष भैयासाहेब, उपनगराध्यक्ष आप्पा, त्याचबरोबर इतर सर्व कडेगावचे ज्येष्ठ नागरिक, आज माझा गावामार्फत जो नागरिक सत्कार केला त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळ किंवा आपल्या नगर परिषदेचे खूप खूप आभारी आहे. आजपर्यंत मला खूप पुरस्कार मिळाले, परंतु गावामार्फत होणारा हा पुरस्कार सर्वात मोठा पुरस्कार आहे आणि हा चिरस्मरणात राहील. याबद्दल मी सर्व नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष व सर्व उपस्थित ज्येष्ठ मंडळींचं मनपूर्वक आभार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.